अकोला येथे सुभाष राजपूत यांचा राष्ट्रीय समाज पक्षामध्ये जाहीर प्रवेश. राष्ट्रीय समाज पक्षाचा एकविसाव्या वर्धापन दिन सोहळ्यात राष्ट्रनायक श्री महादेवराव जानकर, अध्यक्ष राष्ट्रीय समाज पक्ष तथा माजी मंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अकोला येथील सोहळ्यात एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुभाष राजपूत यांनी राष्ट्रीय समाज पक्षामध्ये जाहीर प्रवेश घेतला. यावेळी सुभाष राजपूतसह त्यांच्यासोबत चिखली, बुलढाणा जिल्ह्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रीय समाज पक्षामध्ये प्रवेश घेतला. सुभाष राजपूत अठरा वर्षापासून राजपूत महासंघ, राजपूत युवा मंच याचे संस्थापक अध्यक्ष असून तसेच अठरा वर्षापासून अनेक संघटनाचे पद सुभाष राजपूत यांनी भूषवले असून राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक माननीय महादेवराव जानकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सुभाष राजपूत यांनी राष्ट्रीय समाज पक्षामध्ये जाहीर प्रवेश घेतला.
मी सुभाष राजपूत, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. मी आज अकोल्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय महादेवरावजी जानकर साहेब, माजी मंत्री यांच्या उपस्थितीत, तसे राष्ट्रीय अध्यक्ष अक्की सागर साहेब, त्यासोबतच सुशील पालजी आणि महाराष्ट्रातील आज खऱ्या अर्थानं राष्ट्रीय समाज पक्षाचा वाढदिवस म्हणता येईल. आज तो साजरा करण्यासाठी अकोल्यामध्ये सर्व भारतातून, सर्व महाराष्ट्रातून, विदर्भातून सर्व मंडळी, सर्व पक्षाचे म्हणजे कार्यकर्त्यापासून जिल्हाध्यक्ष असतील, प्रदेश उपाध्यक्ष असतील, वेगवेगळ्या संघटनांचे आमचे युवा युवाचे नेते असतील, सर्व आज जमा झालेली होती. त्यासोबतच इथं आमचे खामगावचे विदर्भाचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत तौसिफ खानजी शेखजी असतील, त्यानंतर जे मुख्य सचिव आहेत प्रमुख महाराष्ट्राचे माऊली सलगरजी, त्यानंतर महाराष्ट्राचे जे अध्यक्ष आहेत आमचे प्रदेश अध्यक्ष आपल्या काशीनाथजी शेवते साहेब, यासोबतच असंख्य सर्व कार्यकर्ते साहेबावर प्रेम करणारी, राष्ट्रीय समाज पक्षावर प्रेम करणारी सर्व मंडळी होती. त्यासोबतच इथं आमचे पुण्याचे सचिनजी असतील, गौर असतील, खूप काही मंडळी इथं होती. म्हणजे नाव प्रत्येकाचं कदाचित घेतलं जाणार नाही. वाशी म्हणून खास माझ्या आग्रह असतो आणि पक्षाच्या प्रेमावर ज्ञानेश्वरजी मखमले आणि खूप सर्व मंडळी इथे जी जमलेली त्यांचं सर्वांचं. तर आज तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी एका पक्षाचं नाव घेणार नाही, पण एका राष्ट्रीय पक्षामध्ये पश्चिम विदर्भाचा, पूर्व विदर्भाचा संपर्क प्रमुख होतो. पण माझी जी जी घडण झालेली ते डी एस फोर म्हणजे कॅडर बेस पक्षासारखं मला काम करण्याची सवय मित्रांनो.
आणि मला पक्षाचं काम करत असताना सर्वसामान्य सामाजिक काम करण्याची जास्त हे आवड आहे आणि कुठलाही स्वार्थ न ठेवता, कुठल्याही पदाची लालसा न घेता जानकर साहेबासारख्याच्या माणसासोबत, कारण यापूर्वी मी जानकर साहेबासोबत चार पाच वर्षे काम ऑलरेडी केलेले आहे. मी माझी या पक्षामध्ये प्रदेश उपाध्यक्ष सुद्धा राहिलेलो आहे. मी इतर राष्ट्रीय पक्षामध्ये जाऊन बघितलं, पण मित्रांनो इथं जो मान सन्मान मिळतो, इथं जो कामाचा स्कोप मिळतो, इथं जो सेल्फ रिस्पेक्ट मिळतो, इथं जी लॉयल्टी मिळते, इथं जे कार्यकर्ते एकमेकावर प्रेम करतात, इथे एक फॅमिलीसारखं काम करण्याची मजा जी येते, किंवा इथं जो पक्ष आपल्याला स्वतःला वाढवण्याची, आपली स्वतःची प्रगती करण्याची एक आणि सर्वसामान्य जनतेचं काम करण्याचं निस्वार्थपणे जे रासपमध्ये जी आनंद मिळतो, जे रासपमध्ये प्रेम मिळतं मित्रांनो, तो स्कोप कुठेही कोणाला भेटणार नाही. रासपमध्ये कार्यकर्ता घडवला जातो, रासपमध्ये कार्यकर्ता घडतो, हे सर्वात महत्त्वाचं. त्यामुळे मी राष्ट्रीय पक्ष सारे सोडून आणि राष्ट्रीय कुठल्याही स्वार्थाला बळी न पडता, कुठल्याही लोभाला बळी न पडता राष्ट्रीय समाज पक्षामध्ये प्रवेश घेतला आणि त्या गोष्टीचा मला अतिशय सार्थ अभिमान वाटतो आणि मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. माननीय जानकर साहेबापासून अक्के सागर साहेब, सलगरजी असतील, आमचे शेवते साहेब असतील आणि सर्व टोटल सर्व कार्यकर्ते, शेख साहेब असतील, विदर्भाचे आमचे अध्यक्ष आणि सर्वांचं मी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला परत पक्षात प्रवेश दिला आणि काम करण्याची संधी दिली. मी शब्द देतो, याच्यानंतर मी एक लॉयल्टीनं प्रामाणिकपणे कंटिन्यू जसं पहिले काम करतो तो त्याच ताकदीनं त्याच उमेदीनं काम करेल, पक्ष उभा करेल, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना घेऊन उभा उभा करेल. आणि परत एक वेळेस सांगतो की आभार व्यक्त करतो सर्वांचे, माननीय जानकर साहेबांचे, प्रत्येक कार्यकर्त्याचे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.